आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विचारविनिमय करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शहापूर तालुका प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा आज धर्मवीर आनंद दिघे सभागृहात संपन्न झाला. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आगामी निवडणुकीसाठी स्वबळावर लढण्याची आग्रही मागणी केली असता शिवसेना उपनेते विश्वनाथ थळे यांनी सर्व जागा स्वबळावर लढण्याची तयारी करण्याचे आवाहन केले. या मेळाव्यास भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे, उपजिल्हाप्रमुख शंकर खाडे, विद्यार्थी सेनेचे प्रवीण पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर महिला जिल्हा संघटक रेश्मी निमसे, भिवंडी लोकसभा सहसंपर्क प्रमुख सोन्या पाटील, ज्येष्ठ नेते रमेश जगे, तालुका महिला संघटक गुलाब भेरे आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्याचे प्रास्ताविक तालुका प्रमुख कुलदीप उर्फ बाळा धानके यांनी केले.
जोराने टाळ्या वाजवून त्यांचा या ठिकाणी सत्कार करतोय, कारण शिवसेनेमध्ये उपनेतेपद हे खूप मोठी जबाबदारी आपल्या ठाणे जिल्ह्यातील विश्वासजी थळे साहेब यांना देण्यात आलेली.
ज्या ज्या वेळेस या महायुतीमध्ये निवडणुका झाल्या त्या त्यावेळेस वरिष्ठ पदाधिकारी ज्या ज्या सिटिंग सीट आहेत ना त्या सिटिंग सीटची ते अरेंजमेंट करतात आणि त्या त्या सीट फक्त निवडून आणतात. बाकी ज्या सीट आहेत, आता आपण जर का समजा चौदा सीट लढतो ना, तर चौदाच्या चौदा सीटा तुम्ही ताकद द्या. तुम्ही पाच सीट तिकडं काढून घ्याल आणि नऊ सीटा तुम्ही ताकदच देणार नाही तर कदापि आपला उमेदवार निवडून येणार नाही. कारण की मागच्या वेळी माझ्या गटामध्ये पंचायत समितीला असा विषय घडलेला आहे, जिल्हा परिषदेच्या बाबतीत पण तोच विषय घडलेला आहे. बरोबर साहेबांचा मुलगा निवडणुकीला उभा असल्या कारणाने तिकडे कोणी लक्षच दिलं नाही आणि त्या सीटाची ताकद असताना पण ती सीट निघून गेली आपल्या हातातून. ती सीट निघून गेली त्यामुळे खालची पंचायत समिती सीट पण निघून गेली. मग याचा परिणाम कोणी बघायचा? बस एवढीच माझी शंका आहे.
मी स्वप्नील भेरे, युवा सेना शहापूर तालुका समन्वयक. माझं तसं आम्ही किन्हवली जिल्हा परिषद गटातून येतो. साहेब, आजच्या आता बऱ्याच जणांनी उल्लेख केला मागच्या विधानसभा लोकसभेचा, त्या निमित्ताने साहेब मला एक छोटा कार्यकर्ता म्हणून तुमची एक माफी मागतो. एक जाणवलेली खंत आहे ती मी तुमच्यासमोर बोलतो, कारण आता तुम्ही उपनेते झालेला आहात, पक्षाच्या मेन कोर कमिटीमध्ये मध्ये तुम्हाला ती संधी बोलायची संधी नक्कीच भेटेल. विधानसभेच्या बाबतीत आपण ज्या वेळेला मातोश्रीवर गेला त्यावेळेला आपल्याला पक्षप्रमुखांची भेट मिळाली असे आम्हाला समजले. तर साहेब ह्या गोष्टी पण कुठेतरी पक्ष नेतृत्वाला आपण सुचवल्या पाहिजे. आमचा जिल्हा प्रमुख, आमचा तालुका प्रमुख तसाच माघारी येतो, त्यांचा अपमान नाही तर आमच्या सगळ्यांचा अपमान आहे. आणि आपल्या आम्ही बाकीच्या पक्षांचं जेव्हा निरीक्षण करतो त्यावेळेला खालच्या कार्यकर्त्याचं मत पक्षप्रमुख वरचे कार्यकर्ते ऐकूनच त्यानुसार धोरण घेतलं जातं. तसं आपल्या पक्षात निरीक्षण केलं तर दिसत नाही. कृपया साहेब आपण याची वरिष्ठांना ही कल्पना द्यावी.
ही या ठिकाणी मी आपणास विनंती करतो. तसेच अजून एक विनंती करतो की साहेब, आपल्या युवा सेनेचं जिल्हा प्रमुख पद हे जवळजवळ आता सहा महिने झालं रिक्त आहे. त्या संदर्भातही आपण या ठिकाणी पक्षाला सूचना करावी, जेणेकरून पुढे कार्यकर्त्यांना काम करायला संधी मिळत नाही. या अशा बऱ्याच गोष्टी पक्षाच्या या ठिकाणी पेंडिंगच राहत जातात. पुढच्या निवडणुका येतात, थांबा निवडणुका आल्यात आपण त्याच्यानंतर बघू, असं किती दिवस चालत राहणार? कृपया याच्यातही आपण या ठिकाणी बदल करावा ही विनंती. धन्यवाद.
विजय देशमुख आलेल्या आता जी चर्चा चालू होती बरेच दिवस का बरेचसे शिवसैनिक निघून चालले आहेत, कोण भाजपमध्ये चालले, कोण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत चालले, परंतु मला एकच म्हणत आहे, कोल्हे कुत्रे तर जिथे खायला भेटेल तिथे जातातच, पण वाघ आहे ना, वाघ हा स्वतः शिकार करतो आणि आपण स्वतः आपल्या जिद्दीवरती आपण निवडणूक लढवणार आहोत. आणि तुमच्यासारखे जर सर्व कट्टर शिवसैनिक असतील तर आपल्याला पैशाची पण गरज राहणार नाही, आपण सगळ्या तन मन धनाने आपण काम करू शकतो. आता ज्या टायमाला निवडणूक होती त्या टायमाला मी स्वतः उद्धव साहेबांच्या कार्यालयात आम्ही गेलो होतो, म्हणजे मातोश्रीवरती गेलो होतो. बाळा जानके यांनी बऱ्याचशा गोष्टी, काही गोष्टी सांगायला पाहिजे होत्या तेव्हा की आपण काय करतोय काय नाही ते सांगितलं नाही, आणि त्याचा साक्षीदार मी स्वतः आहे. आम्ही त्या दिवशी शिंदेंना घेऊन गेलो होतो. त्या टायमाला जवळजवळ आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून गेलो होतो, जिल्हा प्रमुख पण साहेब होते, परंतु आम्हाला तिथे कुठल्याही प्रकारचे दाद देत नव्हते. आम्ही एवढे वैतागलो की आम्ही नंतर मग परब साहेबांकडे गेलो रात्री दहा वाजता. परब साहेबांनी आम्हाला सांगितलं का हा जिल्हा तुमचा माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी काय करू शकत नाही, मी उद्धव साहेबांशी बोलतो. पण तिथे पण जी आम्हाला वागणूक दिली ती चुकीची आहे. आम्हाला एवढंच म्हणणं आहे का वरती जे आमचे कार्यकर्ते येतील, आमचे जिल्हा प्रमुख येतील, उपतालुका प्रमुख येतील, तालुका प्रमुख येतील, तिथे पण आम्हाला मान भेटला पाहिजे. या तसंच या येथील शिवसैनिकांनी मी तालुका प्रमुखांना एक विनंती करेल की आपले जे शाखा प्रमुख आहेत, उपतालुका प्रमुख आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांची वेळोवेळी त्यांची भेट घ्या किंवा त्यांच्या गावात जाऊन बाबा तो आहे का नाही, आता कोण जाणार आहे, किंवा त्याला तो जाऊ नये म्हणून त्याला सांगायला पाहिजे की जाऊ नये. आज जे चाललेले आहेत ते कोले कुत्रे चालले आहेत, कारण त्यांना तिथे काम पाहिजे, त्यांना खायला पाहिजे. आपल्याला कोण, आपण सगळे इथे लाचार कोणी नाही आहे. जे आल्यात ते एक निष्ठावंत शिवसैनिक आहेत, त्यांना कोणाची तिथे गरज नाहीये, म्हणून आपण इथे थांबलेलो आहोत. आणि अशाच प्रकारे बाळा जानके यांना आपण तसेच जिल्हा प्रमुख तारे मामांना जर आपण चांगल्या प्रकारे सपोर्ट केला तर मागील टायमाला जसं आपण शिवसेनेच्या ज्या सीट आणल्या होत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या, त्याचप्रमाणे आपण आणू शकतो. एवढे जेव्हा शिवसैनिकांना मी जर बघितलं तर मला पूर्णपणे मला असं वाटतं की आपण नक्कीच आपण आपण आपल्या सीट आपण जास्तीत जास्त प्रमाणात आणू.
फक्त उमेदवार निवडताना आपण चांगल्या प्रकारे जसं बोलले की स्थानिक उमेदवार पाहिजे, त्याचा कुठल्याही कोणाला विरोध नकोय, त्यांनी चांगल्या प्रकारे त्याचप्रमाणे जी कार्यकारिणी आता जे काय जातील त्याच्यानंतर मी बाळा दानकेंना एकच विनंती करेल की त्यांनी चांगल्या प्रकारची कार्यकारिणी करावी. जे चांगल्या प्रकारे काम करतात किंवा त्यांना खरोखर इच्छा आहे. आता बरेचसं असं होते का काम पक्षाचं पद इथे येतात आणि काम दुसऱ्या पक्षाचं करतात, असे पण काही आहेत. तेव्हा त्यांचा जरा त्यांच्यावर नजर ठेवून त्यांना त्यांचे पदं काढून टाकावे असं माझी विनंती आहे.
छत्रपती शिवरायांना वंदन, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांना वंदन करून, धर्मवीर आनंदजी रेगे साहेबांना वंदन करून, आपण सर्व शिवसैनिक आणि सन्माननीय व्यासपीठ, आपण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या निमित्ताने एकत्र आलो आहोत. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ज्यावेळी अजून जाहीर झालेल्या नाहीत, परंतु साहेबांना माझी एक विनंती आहे की या निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच हे सर्व जे चर्चेला विषय आलेले आहेत त्या चर्चेच्या त्या विषयांवर मार्ग निघावा आणि त्याचप्रमाणे आपल्या उमेदवारी असतील किंवा इतर काही गोष्टी असतील त्या लवकरात लवकरात जाहीर व्हाव्यात, जेणेकरून आपल्या उमेदवारांना वेळ मिळतो. आता मागच्या वेळी विधानसभेला जरी आपण पाहिलं तर विधानसभेच्या आधी काही गोंधळ झाला होता आणि शंभर टक्के तो गोंधळ यासाठी झाला होता की ज्या पक्षाचा इथे संबंधच नाही, ज्या पक्षाची जवळपास चाळीस वर्ष आम्ही शिवसैनिकांनी लढा दिलाय, वैर भोगलंय आणि त्यासाठी खूप त्रास झाला आमच्या ज्येष्ठ शिवसैनिकांनाही झालाय, सगळ्यांनी आम्ही सुद्धा अनुभवलाय. आणि अशा लोकांच्या मागे ज्यावेळी आम्हाला निष्ठा म्हणून आमच्या निष्ठा अशा व्यक्तीच्या पा पाठीशी उभ्या कराव्या लागतात ज्यांनी चार चार वेळा सात सात वेळा पक्ष सोडलाय किंवा जो न, चार पक्ष सोडून पुन्हा येईल आणि त्यांच्या मागे, तर हे शिवसैनिक मान्यच करू शकत नाही. आणि म्हणून यावेळी ज्या काही जिल्हा परिषदेच्या आपण निवडणुका आपण लढू, पंचायत समितीच्या लढवू आपण, तर त्या देताना ही जी कार्यकारिणी आहे त्या कार्यकारिणी संदर्भात देखील एक निर्णय घ्या लवकरात लवकर आणि त्यानंतर जी कार्यकारिणी बसेल त्यानुसार जिल्हा परिषदेच्या जे उमेदवार ठरतील त्यांना लवकरात लवकर तुम्ही संधी द्या, जेणेकरून सर्व पदाधिकाऱ्यांना शिवसैनिकांना काम करायला मिळेल आणि त्यांच्या मागे एक बळ असू द्या साहेब. कारण आता कालच उद्धवजींचं भाषण होतं परवा दिवसाच्या सभेतलं की तुम्ही बळ दाखवा साहेब, बळ दाखवतील शिवसैनिक, पण आजचा शिवसैनिकांची अवस्था किंवा या ग्रामीण भागात जरी आपण बघितलं तर आर्थिकदृष्ट्या खरंच आमचे शिवसैनिक आम्ही आर्थिकदृष्ट्याच कमी आहोत. आर्थिकदृष्ट्या सोडलं बाजू सोडली तर आम्ही सगळ्या बाजूने सक्षम आहोत, मग आम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये झुकणारे किंवा वाकणारे नाही आहोत. परंतु यावेळी आपला लढा द्यायचा आहे तो बलाढ्य शक्तीशी आणि ते फक्त अर्थशक्तीच्या जीवावर उभे आहेत.
आणि त्या अर्थशक्तीला तोड द्यायला आपल्याला सर्वांना म्हणजे शिवसैनिकांना आर्थिक बळ किंवा बाकीच्या गोष्टी आपल्याला त्यांना द्याव्या लागतील, मग बाकीचे लढाई लढायला आम्ही तयार आहोत. त्याचप्रमाणे जी मागणी आता या शिवसैनिकांनी केली किंवा कार्यकारिणीची, खरोखर ती कार्यकारिणी जर नसेल तुम्हाला होत किंवा कुठल्या गोष्टी तुम्हाला समजत किंवा जमत नसतील तर खरोखर असं ते बाजूला करा आणि नव्याने जे असतील ज्येष्ठांनी मला वाटतं काही वर्ष तुम्ही तुमच्या आदेशाने आम्हाला काम करायला द्या, तुमच्या अनुभवाचा फायदा मिळेल आणि त्याच्या आधारे शिवसैनिक सगळे काम करायला तयार होतील. तर असा काही निर्णय घ्या जेणेकरून आपली शिवसेना पुन्हा उंच भरारी घेईल आणि आम्ही सर्व आपल्या सोबत आहोत, साहेबांच्या आदेशासोबत आहोत, हे मी आज आपल्याला सांगतो आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.